नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
खेतिया पोलिसांनी ऑपरेशन मुस्कानमार्फत तपासाची चक्रे फिरवीत एकाने पळविलेल्या अल्पवयीन युवतीचा शोध घेण्यास यश आले आहे. अल्पवयीन युवतीस पळवून नेल्याप्रकरणी एका संशयितासही गुजरात राज्यातून अटक करण्यात आली आहे. भसाम पोलिसांनी कुरंगी गावातील प्राथमिक आरोग्य उपकेंद्रात झालेल्या घरफोडीचा अवघ्या अठ्ठेचाळीस तासात छडा लावला आहे. या प्रकरणी तिघा संशयितांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून चोरीस गेलेल्या इन्व्हर्टरसह बॅटऱ्या जप्त करण्यात आल्या आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेला कात्री लावली जात आहे. कार, आयकर, नमो शेतकरी सन्मान, संजय गांधी निराधार एका कुटुंबातील अनेक लाभार्थी अशा विविध कारणांमुळे अर्ज बाद केले जात आहे. जिल्ह्यात बाद झालेल्या लाडक्या बहिणींची अधिकृत संख्या स्पष्ट झालेली नाही. अद्याप कागदपत्रांची पडताळणी सुरूच असून अपात्र अर्जाचा आकडा समोर येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. आता नवीन नोंदणीही करता येत नाही. नंदुरबार जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींचा आवाज विधानसभेत फारसा ऐकू येत नाही, अशी तक्रार जिल्ह्यातील जनतेची एरवी नेहमीच असते. यावेळी मात्र त्याला अपवाद ठरला असून जिल्ह्याच्या विकासासाठी तथा न्याय हक्कासाठी लोकप्रतिनिधींनी विविध प्रश्न उपस्थित केल्याने वरिष्ठ तब्बल सहा अधिकाऱ्यांच्या निलंबनाच्या घोषणा झाल्या. काही प्रश्न आमदारांनी पोटतिडकीने मांडल्याने त्यामुळे लोकांना न्याय मिळाल्याचेही चित्र समोर आले आहे. उत्तराखंडातील देहरादून येथे अठरा वर्ष वयोगटासाठी राष्ट्रीय रग्बी स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत महाराष्ट्रातील मुलांचा संघ सहभागी झाला आहे. त्या संघाने उत्कृष्ट कामगिरी करून कांस्यपदक पटकाविले. नंदुरबार येथील सौरभ राजपूत व प्रणव गावित या दोन्ही खेळाडूंनी राष्ट्रीय रग्बी स्पर्धेत महाराष्ट्र संघात उत्कृष्ट कामगिरी केल्याने त्यांची निवड झाली. आदिवासी समाजाचे बोगस जात प्रमाणपत्र देण्यासंदर्भात गंभीर आरोप असलेल्या आयुक्त संगीता चव्हाण यांना तात्काळ निलंबित करण्यात आले आहे. तसेच त्यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्याचे आदेशही आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी विधानसभेत दिले. आ राजेश पाडवी यांनी लक्षवेधी प्रश्न उपस्थित केला होता.
विविध प्रलंबित मागण्यांसाठी नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालयाबाहेर परिचारिका संघटनेमार्फत बेमुदत संप पुकारण्यात आला. यावेळी परिचारिकांनी हातात मागण्यांचे फलक घेऊन घोषणा देत निदर्शने केली. आदिवासी म्हणजे पेसा क्षेत्रातील कार्यरत शासकीय कर्मचाऱ्यांना एकस्तर वेतन श्रेणी मंजूर करण्याचा आदेश उच्च न्यायालयाने दिला आहे. नवापूर तालुक्यातील भादवड येथील शासकीय आश्रमशाळेत रात्रीच्या वेळी व्यवस्थापक व कर्मचारी राहत नसल्याने विद्यार्थ्यांची सुरक्षा धोक्यात आहे. या प्रकरणाची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी, अशी मागणी बिरसा क्रांती दलाने केली आहे. याबाबत नंदुरबारचे प्रकल्प अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. वाण्याविहीर येथून आला शिक्षक प्रदीपसिंग रायसिंग वसावा यांच्या घरासमोरील अंगणात पत्र्याच्या शेडमधून दुचाकी चोरीला गेली आहे. या प्रकरणी अनोळखी विरुद्ध अक्कलकुवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.